ना कसला आलाय, नुसता दुकानच आहे हो. समध्या बाजूने आलाय, अगदी मेरा मेरानी कणा कणानी आलाय.
काय केलंय?
तर अशा प्रकारे मित्रांनो, सारथी आपली रँकवर चालली आहे. सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत आपल्या सारथीचं काम करण्यासाठी आणि सारथीला सर्व्हिसिंग वगैरे सगळं करायचं आहे. मजा येणार आहे. चला माझ्यासोबत तुम्ही कनेक्टेड राहा. आणि आज तिला आंघोळ घालायची खालून वरून, पूर्ण खालून वरून ग्रॅकवर चढून आंघोळ घालणार आहे. मजा येणार आहे. चला तर मित्रांनो, कंटिन्यू करा, मजा घ्या, मजा घ्या. आयुष्य सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. ही आमची खोपोली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आज वातावरण एकदम अंधुक अंधुक दिसतोय, असं वाटतंय पाऊस येणार आहे, पण काय माहिती, पण वातावरण एकदम अंधुक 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 दिसतंय. तर चला तर बघूया. भारी आहे वातावरण, पण मला नाही आवडलं. ठीक आहे, कंटिन्यू करा. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण डिझेल सुद्धा घेतलेलं आहे गाडी धुण्यासाठी. तुम्ही बघू शकता, मस्त आपल्या डिझेलनी आंघोळ होणार आहे सारथीची. डिझेल लावून आंघोळ करणार आहे. आणि सारथीमध्ये पण आपण पेट्रोल टाकलेलं आहे. हे बघा, सारथीत पेट्रोल टाकला, बघा किती घाण झाले, पण आता मस्त वॉशिंग करून घ्यायचंय. चला कंटिन्यू करा, मजा येणार आहे. ओके, तर फायनली मित्रांनो, आपण डिझेल घेऊन चाललो आहे आपल्या वॉशिंग सेंटरला, जिथं आपली सारथीची मोठ्या प्रमाणात आंघोळ होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, माझे ब्लॉग खूप जणांना आवडतात. ॲज अ मी प्रमोशन करतो, हे पण खूप लोकांना आवडतात, कारण की बरीचशी मंडळी मला रस्त्यामध्ये भेटली का थांबून विचारतात, दादा तुम्ही तेच ना व्हिडिओ बनवता, रील्स बनवता, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. तर भरपूर सारं प्रेम आपल्याला भेटत आहे मित्रांनो. आपण थांबणार नाहीत, आपण चालूच राहणार आहेत. तर असंच सपोर्ट करत राहा. मी तुमच्या भेटीसाठी नवीन नवीन गोष्टी घेऊन, हे बघा, इथं आपण करणार आहेत आंघोळ आपल्या सारथीची. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण साई वॉशिंग सेंटरला आलो आहोत. आणि डिझेल बघा, मस्त डिझेल वॉश होणार आहे आपली सारथी. तर तुम्ही कंटिन्यू करत राहा, मजा येणार आहे. बघा, ही सारथी इथं आहे, ही अशी दिसते, अशी दिसते नाही. मग आता थोड्या टायमाने बघू आता कशी दिसते. इथे आता आपली सारथीची मोठ्या प्रमाणात आंघोळ होणार आहे. ओके, कंटिन्यू करा, मजा येणार आहे. चला. हा, आयफोन.
तर मित्रांनो, आता नंबर आलाय सारथीचा. ओके, आता आपली सारथी मस्त धुवून निघणार आहे, खतरनाक मजा येणार आहे. बघा सारथी, सारथी काकू, सारथी. ओहो ओहो, चला आज अंगोल. अंगोल तर तिची मी नेहमीच घालत असतो, पण आज तिची खास ठिकाणी अंगोल होणार आहे. मजा येणार आहे, तिला पण मजा वाटणार आहे एकदम खतरनाक मध्ये. चला. आपली सारथी वाट बघते, सारथी तिथे. सारथी ये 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 पुढे पुढे ये पुढं ये पुढे पुढे. सारथी अंघोळ करायला ये, मजा येणार आहे आता. अशा प्रकारे आपली सारथी आता रँक वर चढणार आहे. ट्रक आला, किती गोंगाट आहे बघा याचा. खोलू? ओके, तर हे सुद्धा खोलायचं आपल्याला, कारण डिझेल वॉश आहे. बघा बघा सारथी आपली किती घाण झालेली आहे मित्रांनो. ओके, मजा येणार आहे, मजा येणार आहे. तर सारथी आपली चालली वर हळू. उघडलं. तर सारथीची आंघोल, सारथी आता आपली चालली रँकवर. रँकवर जाऊन आंघोल होणार आहे मस्तपैकी एकदम खतरनाक क्वालिटीची. मग सारथीचं होणार काम. ठीक आहे, कंटिन्यू करा.
मी तुम्हाला बोलत होतो ना, तर ही अशीच आंघोळ होते. ओ दादा, खालून नाही का डिझेल मारणार? खालून वरून आंघोळ बोललो होतो ना तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा कसलं माल मटेरियल अडकलेलं आहे. हे बघा किती खराब झालेली आहे, पूर्ण खराब झालेली आहे. हे बघा इथं पण कसलं मटेरियल अडकलंय, एकदम खतरनाक क्वालिटीचं. सर्व्हिसिंग करायची आहे पूर्ण सगळं. हे बघा हे कसला गाळ आहे, वा वा वा, माय गॉड, एकदम खतरनाक, एकदम चिकुल ना चिकुल ना दलदलीचा चिकुल ना वया येटा ना चिकुल वेटा येटा येटा चिकुल येटा सगळीकडे रे बाल्या. हे बघ निस्ता घाणेरडा काम आहे हो.
बघितलं ना मित्रांनो, लय डेंजर, लय अवघड काम आहे बाबा, खतरनाक एकदम. बघा तुम्ही, आपली सारथी तुम्हाला खालून पूर्ण बघायला भेटलेली, एकदम खालून एकदम चिकूल चिकूल चिकूल.
तर अशा प्रकारे हे बघा. अरे जाम झाले वाटत. अडकत अडकत चाललंय, अडकत अडकत. या ये हा ओके, मजा येणार आहे. बघा असले घाण झाले, खतरनाक घाण झाले, एकदम क्वालिटी घाण झाले. क्लायमेट बघा तुम्ही, वातावरण एकदम खतरनाक क्वालिटी.
दादांच्या डोळ्यात काहीतरी गेलं वाटतं. तर अशा प्रकारे सारथीला आपल्या शॅम्पू मारून झालेला आहे. तर परत पाणी मारायचं काम चालू आहे. Final showdown. ओ, त्या मूर्तींवर मारा. मूर्ती, मूर्ती. तर फायनली मित्रांनो, आपण सारथीला धुवून आणलेली आहे. बघा कशी दिसतीये, एकदम चकाचक, खतरनाक आहे बघा. ओ हो, ओ हो, बघा कसं आहे काम हा, कसं आहे हा, खतरनाक आहे का नाही एकदम? वॉश केले ना भाई, बोल पैसा वसूल इसको बोलते हैं. देखो इंजिन, देखो इंजिन, देखो इंजिन, इंजिन कैसे क्वालिटी दिख रहा है ना, एकदम खतरनाक.
कसं या के ना, एकदम खतरनाक वाला फील. तर मित्रांनो, फायनली आपण सारथीला घेऊन गॅरेजला आलो आहे काम करण्यासाठी. तर आपल्या समोर आहेत आमदार साहेब.
Hello guys, how are you? Be a like and be a follow.
Subscribe, subscribe my YouTube channel please, please.
Okay, <laughs> Oh my God, what a pleasant surprise!
English, English में talking.
He is also speaking in English.
Subscribe English.
Subscribe this guy in on a YouTube also.
Anand Shinde vlog.
He is a YouTuber and he has a Anand Shinde.
हा.
He's a blogger.
Yes, फाट्या फाट्याने,
<laughs>
फाट्या फाट्याने, फाट्या फाट्याने जायला लागते हा? तर बघा मित्रांनो, तिथं आमदार साहेब बसलेत. दुसरे आमदार नाही, खासदार आहेत. हे त्यांचे नगरसेवक आहेत. हो नगरसेवक, नगरसेवक.
मग पकड दे.
हो खताईलय.
ये पकड दे.
इथंच आहे.
पकड दे रे.
इकडे खासदार, खासदारांनी दुसरी गाडी खोलले. या खासदारांचं कामच आहे सगळ्यांचं गाड्या खोलायचं. कामाला लावतात सगळ्यांना. सगळ्यांचं काम तर काढतात, पण सगळ्यांना कामालाच लावतात. हो, हेड आहे का ते का पिस्टन ब्लॉक आहे?
Yes.
Block piston.
त्यातली पिन पाहिजे
ब्लॉक पिस्टन, नवा कोरा, एकदम खटाखट. ओ साहेब, नवा कोरा आहे.
Yeah, it's a new brand.
ओ हो, एकदम डिलक्स. खाड खोड खाड. तुम्ही कोणाची गाडी खोलले?
ही आपली पनवेलची गाडी आहे.
ती कशी का तुमच्या इकडे आली?
ही कर्जतला पण पडलेली.
ओके, मग?
मग तिकडे टोचन राहून रात्री घेऊन आलो 11:30ला.
हां, काय झालं हिला?
हिचा ब्लॉक पिस्टन.
हिचा पण ब्लॉक गेलाय. तुमच्याकडे सगळे ब्लॉक गेलेल्याच गाड्या येतात का?
घालवलेले येतात आणि आम्ही दुरुस्त करून देतो.
घालवूनच तुमच्याकडे येतात का? चला, चालायचं. आयुष्य सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे आणि पैसा कमवता आला पाहिजे. चला, काय आहे, पैसा येतं सगळा आहे का हो शेठ? हो आमदार, इकडे बघा.
It's money.
हो हो, कोणचा टॉपचा ऑइल आहे का? जरा ऑइल बद्दल सांगा ना हो.
हा CNG power plus motor, top quality.
हा ऑइल टाकल्यामुळे काय होतं?
हा ऑइल आपल्या इंजिनला चांगला असतो.
चांगला असतो का? आणि माणसांना ऑइल कोणता लागतो?
माणसाला सगळेच ऑइल लागतात.
सगळा कुठला?
सगळा, जसं आता त्यांना ब्रँड असेल त्यांचा ऑइलचा.
तुमचा ब्रँड आहे का कोणता?
नाही.
ठीक आहे, चालायचं.
आमचा ब्रँड
हो, तुम्ही बोलले एमर्जन्सी गरीब, ते कोणते असतात? एमर्जन्सी गरीब सांगा मला.
ते दाखवू नंतर आल्यावर.
मित्रांनो, आपले खासदार साहेब काय बोलले? एमर्जन्सी गरीब. त्यातले कोण आता ते शोधणं खूप गरजेचं आहे.
अरे हो, इथून बघतात मग तुमचे व्हिडिओ.
तर मित्रांनो, फायनली आपल्या सारथीचं काम चालू झालेलं आहे. आपल्या सारथीला खोलण्यात आलेली आहे आणि हा डॉक्टर इथं खाली घुसलेला आहे, खतायलंय.
आता गेअर ऑइलचं नट लावणार.
आणि हा इकडे दुसरा डॉक्टर गप्प बसलाय.
गप्पा नाही, काम करतोय.
काम करतोय?
हा.
काय काम करतोयस?
खोललेला आहे.
मित्रांनो, आपली सारथी सारखं सारखं काम काढते आणि आपल्याला त्रास देते का.
काय करायचं होतं आपल्याला?
हा CNG power plus, दुनिया की नंबर 1 सवारी. हा, असं बोलूनच आमच्या काळजाला तुम्ही भोका पाडता हो.
काय केले?
काय केले? भोकं पाडता हो ना आमच्या काळजाला.
कांद्याला भोका.
का हो? बरोबर काय तुम्ही सांगला काय काय काम आहे ते?
गरजच नाही काय.
हा.
गाडी आली, सातबारा चालू नियम.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या सारथीचं काम आमदारांच्या ताब्यामध्ये दिलेलं आहे. आमदार आपली तालीम सांभाळणार आहेत. तर बघूया आता, आमदारांनी आणले गन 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 गन. आमदार गन घेऊन काम करतायत. त्या सारथीचं काम त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. खतरनाक खतरनाक. ओय, AK-47 आहे का? हा, अशा प्रकारे आपल्या सारथीचं काम चालू झालेलं आहे मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचं काम होणार आहे. 40च्या वरती पळवली की बंद पडते, परत थोड्या टायमाने चालू होते. तर तो प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्ही करायचं आहे काय हो आमदार?
हो भाऊ, काढून देणार.
ते युट्यूबवाले येडे करतात. बोला आता. हो, आता बोला.
काय तशी गरज तुला आम्हाला.
चालायचं. आयुष्य सुंदर आहे, फक्त यांच्यासारखी माणसं आयुष्यात नसायला पाहिजे.
ए दलिंद्रिया.
विश्वास नाही यांना, विश्वास माझ्यावरती. हा, पानिपतच्या लढाईत मेला का विश्वास? भाऊ, तुला पण नाही विश्वास ना, लक्षात ठेव.
मी कुठे काय बोललो? मी काहीच नाही बोललो.
तूच बोललास.
कुठे काय बोललो मी?
ते मामा बिचारे कधीपासून आले, त्यांची गाडी खोलून ठेवली उघड्यावर. हा.
मला 10 वाजतील.
पाच पाच. आमदार हो, चालले कुठं? मित्रांनो, हा आपल्या सारथीचा दप्तर आहे बरं का, दप्तर. हा शालेमध्ये काय येते सारखी सारखी तुम्ही बघू शकता. अरे याल कसला आहे हा? गिचाड आहे गिचाड. का हो साहेब? आमदार, का आला असेल याच्या येण्याची कारण?
Oil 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 oil.
Leakage आहे का कुठून? ओके, बघा कडानी. आमदार साहेब मजबूत काम करणार आहे आपल्या सारथीचं, त्यामुळे काय टेन्शन नाही. आपण निश्चिंत राहायचं, जबाबदारी त्यांची आता. का हो साहेब? प्लग नवीन टाकलं ते रोजी बैजवार ठेवा. ओके. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण काय ब्लॉग ना, ते कसलं काम करायला आपण हेड हेड. तर हे हेडचं काम करायला आलोय आपण. तर बुवांनी पाठवलं आपल्याला या काकांच्या इकडे की काका आता काम करून देणार आहेत. कमीत कमी अर्धा पाऊण तास लागेल, वेट करावं लागेल. सारथीचं काम महत्त्वाचं आहे, सारथीचं काम झालं पाहिजे. बघू आता कसं काय होतंय ते.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत रेहान इंजिन वर्क. तर इथं सर्व प्रकारची कामं केली जातात. स्पेशालिटी तुम्ही बघू शकता, crank reflecting, block boring, fork throck, aluminium welding आणि थ्रेडिंग स्लीव. तर इथं सर्व प्रकारची कामं होतात मित्रांनो. जर तुम्हाला कामं करायची असेल तर तुम्हाला यायला लागतं आहे बिहिंड अंकित ऑटोमोबाईल. अंकित ऑटोमोबाईलच्या एक्झॅक्टली बॅक साईडला आहे, पाठीमागे. तर इथं खूप चांगल्या प्रकारची कामं होतात. इकडून आले तरी तुम्हाला लक्षात येईल, इकडून आले तरी लक्षात येईल. तर हे आपल्या काकांचं दुकान आहे आणि मस्त काम करतायत. तर कुणाला गरज लागली तर 100% इथेच या आणि आपल्या गाडीचं काम करून जावा. तर अशा प्रकारे आपल्या ब्लॉकचं काम चालू झालेलं आहे, बघू शकता. हेड का हेडचं काम चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बराचसा उशीर झालेला आहे आणि आपण आता हेड घेऊन चाललेलो आहे परत बुवांच्या तिकडे गॅरेजला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तिथलं मला माहीत नाही, चार्जिंग पण माझ्याकडे कमी आहे, पण बघू आता तिथं जर थोडंसं घ्यायला भेटलं तर घेईन. किती वेळ लागतंय काय माहीत नाही. ठीक आहे, चला, चाललं होतं चालत चालत. ठेवू का?
कधी तू बसतो का इथं? हा, टाटामध्ये लावून जाऊ काय? हा. बोल्ट याला का? इथे फायबर कुठे आहे? फायबर
तर अशा प्रकारे आपले खासदार साहेब काम करत आहेत. अगं बबे, बबी आली, बबी आयला, बबी नाही, ह्यो आला बाबा. तर बघा मित्रांनो, हे आमचे श्रियाचे मालक कसे आले हाताला घेऊन. धुवून ओ कहू तो धुवून आणला का रे भाऊ तू?
हा मग.
तर त्याने दिला.
हा. हा.
ही आमची बबी आली, बबी. माझाही हेच काम होत.
बोलतो गाडी.
तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, 3 वाजता आलो होतो आणि रात्रीचे 9:15 वाजलेले आहेत आणि आपल्या सारथीचं काम झालेलं आहे. अजून काम बाकी आहे.
तुमच्या मागून
सायलेन्सर यायचंय.
सायलेन्सर कितीला आहे? मित्रांनो, BS4 गाड्या घ्या तुम्ही, घ्यात असाल तर रिक्षा, कारण त्याचा सायलेन्सर फक्त 15,000ला आहे आणि BS6चा 40,000ला आहे. त्यामुळं परवडणार नाही, घेऊ नका. आणि आपल्या सारथीचं काम झालेलं आहे, पण बाकी अजून लायनर वगैरेचं काम करायचं आहे. लायनर वगैरे बाकी आहे.
हा हा हो हो
लायनर आणि काय करायचंय?
ग्रीसिंग करायची आहे, डॉलर
ग्रीसिंग करायची आहे. तर ठीक आहे, तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर पुढे पाठवा, बघत राहा, कंटिन्यू करा, मजा घ्या.
गॅरेजचं नाव पण सांगा.
आणि आपल्या गॅरेजचं नाव काय?
विनोद आपला विनोद.
विनबी.
विनबी.
विनबी Auto garage.
auto garage.
तर इथं सर्व प्रकारच्या BS6 गाड्यांची कामं केली जातील एकदम माफक दरात.
बजाज, बजाज.
माफक दरात, बजाजच्या का माफक दरात. मित्र, खोपोलीमध्ये तुम्ही राहत असाल तर नक्कीच आपल्या साहेबांच्या गॅरेजला तुम्ही व्हिजिट करा. काम एकदम टॉप क्वालिटीचं होतं आणि काही टेन्शन नाही मित्रांनो, एकदम खात्रीपूर्वक काम होतं. निवांत या आणि काम करून घ्या. ठीक आहे. हे आमचे आमदार, आमदार इकडे खासदार, हे नगरसेवक आहेत. चला, भेटू नवीन ब्लॉग मध्ये.
Bye bye.
Bye.
Everybody, good night, sweet dream.